या मागे या. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. भव्य आणि दिव्य असा 61 बड्याचं मैदान आणि या मैदानातला पहिला सेमी पळतोय, ज्या पहिल्या सेमीमध्ये 7 गाड्यात लढत चालू आहे. कोण होणार फायनलला पात्र? आड्याल भुंगा आणि मेहरबान, पड्याल बादल आणि शंभू, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली ज्यानं एक विरेचा सुटला. सेमी फायनल या मैदानातला 2 सुटला आणि 2 मध्ये एकूण 7 गाड्या पळतात. 7 गाड्या सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय दुसरा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत चालू. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? अतिशय सुंदर आणि बाजी मारली, इतिहास घडला.
शेवटच्या क्षणाला
यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सुटला सेमी फायनल 3 सुटला आणि 3 मध्ये लढत चालू आहे. कोण होतोय तिसरा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? मधल्या रानाला आता डबल टाप टाकला. अतिशय सुंदर बड्याल सिकंदर आणि मध्ये मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून सुटला. 61 बडा माळशिरसकरांच्या मैदानातला सेमी 4 सुटला आणि 4 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. इकडं मागल्या पोळ्याच्या मैदानाचा 1 नंबरचा मानकरी बोलतोय. पड्याल सुद्धा या ठिकाणी सेमीला थोडीशी या ठिकाणी मार खाली होते. असा साज बोलतोय लखन पाखऱ्या, पड्याल अर्जुन बावऱ्या, आड्याला चिक्या आणि रायफल.
काटाकीर अशी
आणि 61 बडा माळशिरसकरांच्या मैदानातला 5वा सेमी सुटला. ज्या 5व्या सेमीत 8 गाड्या, त्यातली एक गाडी बाद झाली. दुसरी गाडी गाडी बाद होण्याच्या मार्गापर्यंत नाही तरली आणि आता लढत चालू आहे. इकडे एकला वकील आणि सम्राट बोलतोय. मध्ये सुंदर अशी गाडी बोलते. गेल्या मैदानाचा 2 नंबरचा मानकरी बबे आणि बादल. अतिशय सुंदर पड्याल
आणि समाजन करताना 500 गाड्या
सुटला. सुटला सेमी फायनल या मैदानातला 6 सुटला, एक बाद झाला. ते दुसऱ्याच्या पुढे पळायला लागला. लाभ मात्र त्यानं तिसऱ्याचा केलाय, परंतु नक्की लाभ कोणाचा होतोय? सेमी फायनल या मैदानातला 6 पळतोय. लढत चालू आहे. शेवटचा टप्पा आला आणि शेवटच्या टप्प्यात कोण कार्यक्रम करतोय? अतिशय सुंदर अशी लढत आणि लढत थोडे 12च वेळ घेतला या 7न. सुटला सुटला. 61 वडा माळशिरसकरांच्या मैदानातला डोळ्याचा पारणं फेडणारा सातवा सेमी पळतोय, ज्या सातव्या सेमीत एकूण 8 गाड्या पळतायत आणि 8 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय आणि बाजी मारली गेल्या मैदानाचा गुलालाचा मानकरी याही मैदानात गुलालासाठी पात्र. काय गरज आहे का उभी राहायची?
ए भैया 51 पंचम 41.
लाभ होतोय. सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. त्याची परिस्थिती लय वंगाळ चालू आहे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल 9 सुटला आणि सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व जन.